विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून कठोर परिश्रम करावे, असे मत फिनिक्स अकादमी वर्धाचे संचालक नितेश कराडे यांनी मूल येथे व्यक्त केले. संतोषसिंह रावत मित्रपरिवार मूल यांच्या वतीने कन्नमवार सभागृहात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मेळावा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माणूस कसा बनायचा याचा सल्ला देत मोबाईलचा गैरवापर होणार नाही याकडे लक्ष देण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी संतोषसिंह रावत यांनीही विद्यार्थी व नागरिकांना मार्गदर्शन केले. पी एस आय पदासाठी एम पी एस सी परीक्षेत यश मिळविलेल्या कविता कुमरे यांचा पाहुण्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमात डॉक्टर कोकोडे, नितेश कराडे, ॲडव्होकेट वैरागडे यांचा सत्कार करण्यात आला. त्यासोबतच गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आजचा कार्यक्रम एक उत्कृष्ट कार्यक्रम होता आणि पुढच्या भविष्याची वाटचालीकरता विद्यार्थ्यांच्या ते अति आवश्यक होता, का बरेच दिवसापासून कराडे सर यांचा प्रोग्राम कोणीच घेतलेला नव्हता आणि आज त्यांनी आपले सोप्या भाषेत आणि एक गावठी भाषेत त्यांनी लोकांना समजून सांगितला की हारल्यानंतर बी माणसाची कधीतरी जीत आहे आणि हारल्यानंतरही तुमचा मनोबल खच्ची होऊ नये. त्याचप्रमाणे येणारे समोर विधान परिषद, आता मी जिंकलो का हारलो, मनोबल खच्ची व्हायला पाहिजे नाही. आम्ही सतत लोकांची सेवा करत राहील, हाच त्याचा आपण बोध घेतला आहे. धन्यवाद.